आम्ही गावाकडचे लोक आहे, आमचं संडास जर तुंबलं ना, आम्ही टमरेल घेऊन उघड्यावर संडासला जाऊ शकतो. तसे तुम्ही शहरातले लोक नाही जाऊ शकत. आमच्या गावाकडे जर पाहुणे आले आणि आमच्या घरात साखर नसली तर आम्ही शेजारच्याकडून उसने आणू शकतो. तसं तुमच्या शहरातल्या लोकांना दुकानाशिवाय पर्याय नसतो. आमच्या गावाकडे जर एखादा पाहुणा आला आणि त्याने आम्हाला जर पत्ता विचारला तर आम्ही त्या माणसाच्या त्याला घरी नेऊन घालतो. तसं तुमच्या शहराकडे पत्ता विचारला तर माहीत नाही बुवा असं सांगून तुम्ही निघून जाता. आमच्या खिशात 1 रुपया नसला तरी आम्ही महिनाभर काढू शकतो, पण तसं तुमच्या शहरात 1 रुपया नसला तर एक दिवस काढणं सुद्धा मुश्किल आहे. तुमच्या शहरात माणुसकीपेक्षा मोठी स्पर्धा आहे आणि आमच्या गावात स्पर्धेपेक्षा मोठी माणुसकी. आम्हा गावाकडच्या लग्न कार्यांना खुले आमंत्रण असते, तसं तुमच्या शहरातल्या कार्यक्रमांना गेट पास असतात. तुम्हा शहरातल्या लोकांना तुमच्या शेजारी कोण राहतं हे सुद्धा माहीत नसतं. तसं आम्हा गावाकडच्या लोकांना आमच्या गावातला प्रत्येक व्यक्ती माहीत असतो. आम्ही गावाकडचे लोक आमच्या घरामध्ये आमच्या सगळ्यांचं जेवण होऊन सुद्धा दोन माणसाचं जेवण होईल एवढा स्वयंपाक उरलेला असतो. तसं तुमच्या शहरामध्ये प्रत्येकाच्या मापाच्या चपात्या आणि भाजी मोजून केली जाते. उगाच नाही स्वतःला सो कॉल शहरी समजणारे कोरोना काळात मिळेल त्या गाडीने गावाकडे पळाले होते. शेवटी राग नका मानू, गाव ते गाव आहे, शहरांचं तर असंच नाव आहे.